श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा भाद्रपद पौर्णिमा आलेली आहे सतरा ऑक्टोबर रोजी आणि याच दिवशी अनंत चतुर्दशीसुद्धा आहे. भाद्रपद पौर्णिमेचा दिवस हा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. भादो पौर्णिमा हा भाद्रपद शुक्ल पक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि त्यानंतर भाद्रपद कृष्ण पक्ष सुरू होतो. पितृपक्षही भाद्रपद पौर्णिमेपासूनच सुरू होतो. अशा स्थितीत लक्ष्मी देवीची कृपा आणि पितृदोषापासून मुक्तीसाठी भाद्रपद पौर्णिमेचे काही उपाय आपल्याला फायदेशीर ठरतात. आता सतरा ऑक्टोबर आणि अठरा ऑक्टोबर या दोनही तिथींना पौर्णिमा विभागली गेली आहे, त्यामुळे या दोनही दिवसांमध्ये आपण पौर्णिमेचे उपाय जे आहेत ते करू शकतो. हिंदू धर्मात भाद्रपद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण ही तिथी देवी लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. भादव पौर्णिमेच्या दिवशी उमा महेश्वर व्रतही पाळले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये भाद्रपद पौर्णिमेचं महत्त्व सांगताना काही खास उपायही सांगण्यात येतात आणि हे उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते आणि पितृदोषही दूर होतात असं सांगितलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच उपाय बघणार आहोत. हे उपाय जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला अगस्त्य मुनींचे ध्यान करावं, तसेच जवळच्या नदी किंवा तलावावरती जाऊन आपण स्नान करावं आणि नंतर सूर्य आणि अगस्त्य मुनींना पाच बोटांनी जल अर्पण करावं. पितृपक्ष पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य मुनींच्या तर्पणानंतर सुरू होतो, म्हणून अगस्त्य मुनींचे ध्यान प्रथम केले जाते. असे केल्याने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्याकडे संच संचारते. आपण सुखसमृद्धीसाठी एक उपाय नक्कीच करू शकतो. बघा, आपण कितीही कष्ट घेतले, कितीही काही केलं तरी बऱ्याच वेळा आपल्या आपल्याला पैसा असतो पण त्या पैशांचं सुख घेता येत नाही. म्हणजे काय, भरपूर प्रमाणामध्ये पैसा येतो पण तो तो सुख आपल्याला देत नाही किंवा आनंद आपल्याला त्या पैशांतून मिळत नाही किंवा सर्व गोष्टी चांगल्या असूनही आपण आपल्याच घरामध्ये सुखाने जगू शकत नाही. अशी स्थिती जर होत असेल तर या पौर्णिमा तिथीला आपण एक लक्ष्मीशी संबंधित उपाय नक्की करायचा आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला संबंधित आहे आणि माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर येते असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणून या शुभ दिवशी आपण काय करायचं आहे, पाण्यामध्ये दूध आणि पाणी मिसळायचं आहे. पाणी पाण्यामध्ये दूध मिसळून हे पाणी जे आहे ते आपल्याला पिंपळ वृक्षाला घालायचं आहे आणि त्यानंतर धूप, दीप आणि फुलं अर्पण करायचे आहे. यानंतर माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाभोवती आपल्याला फेरे घालायचे आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सुखसमृद्धीची सुद्धा आपल्याकडे बरसात होते, सुखसमृद्धी आपल्याकडे येत असते.
पितृदोष जर दूर करायचे असतील तर भाद्रपद पौर्णिमेलाच तुम्ही एक अत्यंत प्रभावी असा उपाय करा. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला केसर असलेली खीर अर्पण करा. यानंतर दहा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुली असतात किंवा कुमारिका असतात तर त्यांना आपण खीर खायला द्या, त्यांना काहीतरी देणगी द्या आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घ्या. यानंतर घरातील ज्येष्ठ महिलेला खीरचा प्रसाद द्यावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने हा प्रसाद घ्यावा. असं केल्याने सुद्धा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याचबरोबर घरामध्ये जर कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्ततासुद्धा होते. तिसरी गोष्ट आहे, लक्ष्मी कृपेसाठी आपण भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करता येत नसेल तर किमान एकवीस वेळा तरी आपण हा जप करावा आणि नंतर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यामुळे माता लक्ष्मीच्या कृपेसोबतच पितृदोषापासूनही आपल्याला मुक्ती मिळते. यासोबतच जीवनात प्रगतीचा मार्ग मिळतो आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होते. आर्थिक समस्या खूप असतात आणि या समस्यांपासून बाहेर कसं पडावं हे जर आपल्याला समजत नसेल तर तुम्ही या दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथीला हे उपाय नक्की करू शकता. आता हे उपाय नक्की कधी करायचे तर बघा, सतरा सतरा तारखेला पौर्णिमा जी आहे ती रात्रीच्या वेळी सतरा तारखेला असणार आहे, पण अठरा तारखेला सकाळी लवकर पौर्णिमा संपते आणि म्हणून आपण सतरा तारखेलाच हे उपाय करायचे आहे. आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद पौर्णिमेला चंद्रोदयानंतर चंद्राला आपण दूर दूध अर्पण करायचं आहे आणि ओम श्राम श्रीम श्रौम सहा चंद्रमसे नमः, ओम श्राम श्रीम श्रौम सहा चंद्रमसे नमः या मंत्राचा जप आपल्याला कंटिन्युअसली करत राहायचा आहे. असं केल्याने आपल्याकडे काही नोकरी विषयी किंवा व्यवसायाविषयी आपली प्रगती होत नसेल, तिथे प्रमोशन मिळत नसेल, व्यवसायामध्ये मंदी आलेली असेल तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांच्यातून आपली मुक्तता होते, आपली नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते आणि आर्थिक संबंधित समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळते. अशा प्रकारे पती पत्नीने मिळून जर अर्घ्य दिलं तर त्यांचं जीवन अखंड राहतं, यासोबतच त्यांना आरोग्यसुद्धा प्राप्त होतं आणि म्हणून हा उपाय प्रत्येकाने नक्की करायला हवा. या दिवशी चंद्र जो आहे तो त्याच्या संपूर्ण कलांनी असा युक्त असतो आणि त्याच्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बरेचसे जण या दिवसामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक माता लक्ष्मीसाठी करतात. बऱ्याचशा जणी सत्यनारायण पूजा करतात. ही सत्यनारायण पूजा जर तुम्ही प्रत्येक महिन्याला केली तर आर्थिक समस्यांपासून तुमची मुक्तता होते असं सांगितलं जातं आणि त्याच्या विश्वासावर सर्वजणी सत्यनारायण जे आहे ते आपल्या घरामध्ये घालत असतात. हे सत्यनारायण केल्याने घरामध्ये सुखसमृद्धीसोबतच पैसासुद्धा येतो. तर नक्कीच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करून बघा. त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाखाली जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करू शकता.
भगवान विष्णूंना या मंत्राने आपण प्रसन्न करून घेऊ शकतो किंवा मग माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र असेल तर त्याचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ही तिथी जी आहे ती पौर्णिमा तिथी आहे. आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला स्वच्छ सारवून घ्यायचं आहे, स्वच्छ करायचं आहे मुख्यद्वार. जर तुम तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर आपला मुख्यद्वार स्वच्छ करा पाण्याने. हळदीचं पाणी जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती शिंपडा, याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आपला मुख्यद्वार जो आहे त्यालासुद्धा पाण्याने पुसून काढा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण कुंकवाने स्वस्तिक आणि हळदीने ओम लिहा. त्याचबरोबर काही पानं लावून आंब्याची पानं जे आहे त्यांचं तोरण आपल्या मुख्यद्वाराला बनवा आणि संध्याकाळच्या वेळी आपल्या मुख्यद्वारामध्ये एक दिवा लावा. आपला दरवाजा जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत उघडा ठेवा. अगदी दहा पंधरा मिनिट जरी तो दिवा चालू राहिला तरीसुद्धा हरकत नाही. त्याचबरोबर आपल्या तुळशीसमोर सुद्धा एक दिवा प्रज्वलित करा, कारण तुळशी मातेसमोर पौर्णिमा तिथी असेल, अमावास्या तिथी असेल किंवा मग इतर कोणत्याही तिथींना तुम्ही जर दिवा तेवत ठेवत असाल तर त्याचे नक्कीच चांगले परिणाम आपल्या घरामध्ये होतात. आपल्या घराला नेहमी सुखसमृद्धी मिळते, पैशाची आवक आपल्या घरामध्ये वाढते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे मोठे उपाय जे आहे ते करायचे आहे आणि पौर्णिमा तिथीला आपल्याला माता लक्ष्मीला त्याचबरोबर पितरांना सुद्धा आपल्यावरती प्रसन्न करून घ्यायचे आहे. कारण पितृदोष जर घरावरती लागलेले असतील तर ते पितृदोष ला निघण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. पण जर तुम्ही अशा विशेष तिथीला, योग्य तिथीला जर काही उपाय कराल तर ते उपाय लवकरात लवकर सफल होतात. म्हणून आपण पौर्णिमा तिथीला असे उपाय जे आहेत ते करायचे असतात. आणि आत्ताची जी पौर्णिमा आहे ती भाद्रपद पौर्णिमा आहे, त्याच्या दुसऱ्याच दिवसानंतर लगेच पितरांची सुरुवात होते. म्हणून आपण पितृपक्षाची सुरुवात होण्याच्या अगोदर पितरांसाठी काही उपाय जे आहे ते नक्की केले पाहिजे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.